जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Pune शहर पोलीस शिपाई या पदासाठी अंदाजित एक Cuttoff तुम्हाला सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की या घटकामध्ये जागा भरपूर आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे. तरी विद्यार्थ्यांना 50पैकी 50 मार्क पडलेले विद्यार्थी आहे, बघू शकता. ही 16 तारखेची आहे. आपल्यापाशी 16पासून जेवढा पण लिस्ट आहे त्या सुरुवातीला आपण लिस्ट बघूया. त्यामध्ये 50पैकी 50 मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे, 47 मार्क घेणारे किती विद्यार्थी आहे, हे सुद्धा बघणार आहोत आपण. तर बघा, या लिस्टमध्ये 4 विद्यार्थी हे 50पैकी 50 गुण घेणारे आहे आणि 4मधून जर 16 वजा केले तर जवळपास 12 विद्यार्थी हे 47 गुण घेणारे आहे आणि त्यानंतर 45 गुण घेणारे आहे आणि 40च्या वर मार्क घेणारे विद्यार्थी जर बघितले आपण, 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी खूप कमी विद्यार्थी आहे. एका दिवसाला बघू शकता फक्त 208 विद्यार्थी हे 40 किंवा 40पेक्षा जास्त गुण घेणारे मार्क आहे. आणि एकूण उमेदवार जर बघितले तर 1752 विद्यार्थ्यांनी 16 तारखेला ग्राउंड दिलेला होता. आता आपण याच्यानंतरची लिस्ट बघूया, त्यानंतर तुम्हाला मी एक अंदाजित Cuttoff सांगणार आहे की किती लागू शकतो. त्यानंतर बघा, 17 तारखेची ही लिस्ट आहे. यामध्ये 5 विद्यार्थी आहे 50पैकी 50 मार्क घेणारे, 48 मार्क घेणारे 4 विद्यार्थी आहे. त्यानंतर 47 मार्क घेणारे विद्यार्थी भरपूर आहेत. आणि जर बघायला गेलो आपण तर 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थ्यांची संख्या बघूया आपण किती आहे. तर 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी आहे जवळपास 378 किंवा 380च पकडूया आपण, ठीक आहे, 378 किंवा 375 आहे. आणि एकूण विद्यार्थ्यांनी जर बघितलं किती ग्राउंड दिलेलं आहे 17 तारखेला, तर विद्यार्थी संख्या जास्त होती दुसऱ्या दिवशी, किती 2296 एवढ्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट लिस्ट बघूया. नेक्स्ट लिस्ट ही कालच्या तारखेची आहे, 18 तारखेची. आणि यामध्ये जर बघायला गेलो आपण तर विद्यार्थ्यांची संख्या 50 पैकी 50 मार्क घेणारे विद्यार्थी किती आहे, तर 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, एकूण 10 विद्यार्थी आहे. आणि 48 गुण घेणारे विद्यार्थी जवळपास 4 आहे, 47 गुण घेणारे सुद्धा आहे, 45 गुण घेणारे विद्यार्थीसुद्धा आहे. म्हणजे जसं जसं ग्राउंडचे विद्यार्थी वाढतील तसे तसे आउट ऑफ मार्क घेणारे विद्यार्थी भरपूर आहे. याच्यामध्ये जवळपास 435 विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क म्हणजे 40 किंवा 40पेक्षा जास्त मार्क आहे. म्हणजे इतके मार्क बघून घाबरण्याची गरज नाही आहे, कारण की भरपूर असे विद्यार्थी यांना लेखीसाठी पाहिजे आहे आणि तुम्हाला आउट ऑफ सॉरी तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट मध्ये बसण्यासाठी किती मार्क पाहिजे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, 2900 विद्यार्थ्यांनी ग्राउंड दिलेलं आहे, म्हणजे जवळपास 3000 विद्यार्थ्यांनीच ग्राउंड दिलेला असेल. त्याच्यापैकी काही विद्यार्थी हे आले नसतील किंवा ॲबसेंट असतील. ठीक आहे, 3-3,500 विद्यार्थी बोलावले असतील. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कट ऑफचा विषय येतो, तर कट ऑफ खूप कमी लागणार आहे. इथे जवळपास हा ओपनचा कट ऑफ हा 39 राहू शकतो किंवा 40सुद्धा राहू शकतो, पण 39-40च्या दरम्यान राहील, जास्त जाणार नाही. आणि जे पण कास्ट आहे OBC, त्यानंतर SCBC, SEBC, OBC या कास्टमध्ये SEBC 36 राहू शकते आणि OBC हे 34 राहू शकते. ठीक आहे, EWS 25 राहणार आहे. ठीक आहे, ते पुरुष उमेदवार आहे का काही आहे, पुरुष उमेदवार जाऊ शकते 30पर्यंत, 25 ते 30पर्यंत, पण एवढं जाणार नाही कारण जागा भरपूर आहे. आणि NT आणि VJ या कास्ट तुम्हाला 37, 35 ते 37च्या दरम्यान पाहायला भेटेल Pune शहरला, पुरुष उमेदवारांचं सांगतो आपण. आणि SBC, SC, ST या कास्ट तुम्हाला 32 ते 34च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळेल या दोन कास्ट. आणि बाकीचे महिलांचे जे ग्राउंड आहे ते कोणते कास्टचे आहे त्या 30 ते 34च्या दरम्यान तुम्हाला पाहायला मिळू शकते. SC, ST आणि SBC या 25 ते 30च्या दरम्यान पाहायला मिळू शकते. आणि EWS फक्त एकमात्र कास्ट राहील महिलांसाठी, 25च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळेल किंवा 25च लागेल, 25-26च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळेल. तर Pune शहरला ज्या पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे की फॉर्मची संख्याच खूप कमी आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या कमी असली की ॲटोमॅटिक ग्राउंड हे कट ऑफ कमी लागतो. धन्यवाद.